नमस्कार मंडळी, सारिकाच्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला माझं छोटंसं घर दाखवणार आहे. माझा one B H K flat जो आहे मी त्याचा पूर्ण तुम्हाला होम टूर देणार आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आता दिवाळी पाडवा सुरू आहे, त्यानिमित्त छान पाडव्याचं मी शूटिंग केलेलं आहे घराचं. तर तुम्हाला मी माझं संपूर्ण घर दाखवणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा. आता चला आपण हो हॉलमध्ये इथे एंटर केलेलं आहे आणि समोर तुम्हाला छान मस्त माझी गॅलरी दिसलेली आहे. हॉलमधून लगेच सम ऑपोजिट फेसला गॅलरी आहे आणि गॅलरी बघा आम्ही पाडव्यासाठी छान सजवलेली आहे. अगस्त्यचं आमचं मस्त उठण्यानं स्नान वगैरे झालेलं होतं आज सकाळी, त्यासाठी मी सर्व हे घंगाळात पाणी वगैरे टाकून मस्त सजवलेलं होतं. इकडे छान आमचे छोटेसे पॉट्स आहे, त्याच्यामध्ये मनी प्लांट आणि कोरफडीचं वगैरे झाड आहे. वरती हा हँडमेड बनवलेला कंदील मी इथे लावलेला आहे. हा माझ्या आईने स्वतः बनवलेला आहे. आणि छान दिवाळीनिमित्त आम्ही कंदील वगैरे ने आमची गॅलरी वगैरे सजवलेली आहे. आता आपण परत हॉलमध्ये आलेलो आहोत. आता हा हॉलमध्ये आल्यानंतर बघा तुम्हाला आमचा हा टी व्ही युनिट दिसत आहे. इथे आम्ही असा डेकोरेट केलेला आहे बघा टी व्ही युनिट छान बनवलेला आहे छोटूसाच. आमच्याकडे काही जास्त अजून डेकोरेशनचं सामान वगैरे नाही घेतलेलं, पण जेवढं आहे तेवढ्यातच मी छान सजवण्याचा प्रयत्न केला आहे. इकडे आमचा सोफा आहे. सोफा आमचा सेवन सीटर सोफा आहे आणि याला आहे ना खाली मस्त मोठे मोठे ड्रावर आहे, त्याच्यामध्ये आपण खूप सारं स्टोरेज करू शकतो. सर्व बेडिंगचं जेवढं स्टोरेज आहे तेवढं माझं या सोफ्यामध्ये कवर होतं बघा. आणि छान हा मस्त टीपॉय वगैरे पण आहे इथे. आणि इकडच्या साईडला हे पार्टिशन बनवलेलं आहे. ओपन किचन होता ॲक्च्युली, पण ओपन किचन कोणी आल्यावरती कम्फर्टेबल वाटत नाही, म्हणून मी छान छोटंसं एक पार्टिशन बनवून घेतलेलं आहे. ए स्वतःच डिझाईन केलेलं आहे, कुणाची आयडिया वगैरे घेतलेली नाही त्याच्यामध्ये डिझाईनसाठी. कार्पेंटरकडून आम्ही स्वतःच डिझाईन करून बनवून घेतलेलं आहे ते. तुम्ही बघू शकता दुरून आमच्या टी व्ही युनिटचा लुक पण इतका सुंदर दिसत आहे बघा. कोपऱ्यामध्ये आमच्या अगस्त्यची छान छोटीशी गाडी आहे खेळायची. वरती पी ओ पी वगैरे केलेला आहे बघा फ्लॅटला. फॅन आहे मस्त त्याच्यामध्ये लावलेला आहे. हे दोन जे होल दिसतात हे ॲक्च्युली झुंबरसाठी सोडलेले आहे, पण झुंबर अजून काही आम्ही घेतलेले नाहीत म्हणून काही लावलेले नाही. आता इकडच्या साईडला आपल्याला लगेच हॉलमधून किचनमध्ये एंटर होता येतं. अशा प्रकारे आमचा छोटूसा सुंदर असा हॉल आहे बघा. याची साईज साधारण चौदा बाय बाराची आहे. आणि आता चला आपण आहे ना छान आमचं बेसिंग एरिया तुम्हाला दाखवते मी पहिले. चला आता बेसिंग एरिया बघा, आमचा छोटूसा हा बेसिंग एरिया आहे. हा समोर जो दिसतं हे आमचं टॉयलेट बाथरूम आहे इकडच्या साईडला आणि ही बेडरूम आहे.
तर चला, हे छोटंसं कसं आहे, यालाही छान आम्ही आरसा वगैरे लावून जसं होईल तसं डेकोरेट करण्याचा प्रयत्न केला. आता आपण जाऊयात किचनमध्ये. हा माझा सुंदर असा छोटूसा किचन आहे. याला मी माझ्या आवडीच्या कलरनं फर्निचर केलेलं आहे. बघा मस्त हा नवीन टील कलर निघलेला आहे ना आता सध्या, त्यामध्ये मी याला छान मस्त फर्निश करून घेतलेला आहे. फॅबरची चिमणी वगैरे आम्ही बसून घेतलेली आहे. आणि ही जी इथे छोटूशी स्टोरेज रॅक दिसते, ही मी डेली नीडच्या ज्या आपल्या वस्तू आहेत त्या ठेवण्यासाठी बनवून घेतलेली आहे. म्हणजे तेल, साखर, फर्निचरमधून प्रत्येक वस्तू काढण्यासाठी खूप जड जाते. पटकन म्हणजे स्वयंपाक करताना सुधारण्यासाठी पटपट तिथनं आपल्याला सामान घेता येतं. आणि समोरून मस्त छान असा लुक दिसतो बघा हॉलमधून. म्हणजे दोन्ही काम झालं आमचं. ओपन किचन होतं तर ही झाकलं गेलं या पार्टिशनमुळे आणि मला ते किचनमध्ये स्टोरेजसाठी सुद्धा यूजला आलं. आता हे समोरून सिंक वगैरे दिसत आहे. इकडच्या साईडला फ्रीज वगैरे लावलेला आहे. वरती एअर फ्रायर वगैरे ठेवण्यासाठी मी एक छोटा फोल्डिंग टेबल ॲडजस्ट केलेला आहे वरच्या साईडला. आणि इथे मी आता ह्या स्टोरेज रॅकमध्येच मी छोटंसं जे ओव्हनचं साठी आम्ही स्पेस सोडला होता त्यामध्ये सध्याचं देवघर ठेवलेलं आहे. कारण माझा अगस्त्य अजून खूप छोटा आहे, दीड दोन वर्षाचाच, तर तो सर्व देवघरून घेऊन घरभर फिरत असतो, म्हणून त्याचा हात पुरू नये म्हणून आम्ही सध्या तिथे ॲडजस्टमेंट केलेला आहे. मंदिर मी काढून ठेवलेलं आहे काही दिवस, जोपर्यंत त्याला कळत नाही. आता ही आमची छोटीशी ड्राय बाल्कनी आहे. ड्राय बाल्कनीमध्येच मी आर ओ ॲडजस्ट करून घेतलेला आहे. खाली वॉशिंग मशीनसुद्धा आहे आणि पाडव्याचे मस्त दिवे वगैरे सुद्धा लावलेले आहेत मी ड्राय बाल्कनीमध्ये सुद्धा. आणि ही साईडला बघा इकडनं दिसते ही छान स्टोरेज रॅक, मस्त याच्यामध्ये सर्व डबे वगैरे स्टोअर होतात माझे. आणि ह्या क्रोकरीमध्ये मी फक्त ज्या शोच्या वस्तू आहे वगैरे तेच ठेवू शकते. तर आता किचनमधून बाहेर गे निघालो की आपल्याला हॉलचा एरिया दिसतो. असं या प्रकारे लुक दिसतो बघा हॉलमध्ये किचनमधून आल्यानंतर. आणि आता इकडे आमचा बेसिंग एरिया आहे, छोटूसा बेसिंग एरिया आहे. मी खाली स्टोरेजसाठी कप्पे काढून घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये माझं सर्व जे बाथरूमची ग्रोसरी आहे ती सर्व याच्यामध्ये माझी ॲडजस्ट होते. आणि छान आम्ही तिथे मस्त बेसिंगच्या वरती आरसा वगैरे सुद्धा लावलेला आहे. आता आपण बेडरूममध्ये जाऊया. बेडरूम दाखवते मी तुम्हाला. आम्ही बेडरूम पूर्ण फर्निश केलेली नाही, सेमी फर्निशच आहे. हा माझ्या मिस्टरांचा लॅपटॉप वगैरे आहे, इथे ते काम वगैरे करतात वर्क फ्रॉम होम असल्यानंतर. आणि इकडच्या साईडला आमचा हा क्वीन साईज बेड आहे छोटूसा. आम्ही हा मध्ये ॲडजस्ट केला नाही कारण स्पेस खूप कंजेस्टेड होतो मग. आणि हे वरती आम्ही मस्त असं लॉफ्ट वगैरे बनवलेला आहे. बेड आणि कबर्ड माझं लग्नातलंच आहे खरं तर, आम्ही बनवून घेतलेलं नाही कारण बेड सागवानमध्ये दिला होता वडिलांनी. आणि कपाटही लोखंडाचं आहे पण खूप मजबूत वगैरे आहे. तर मग म्हटलं नंतर कधी बनवून घेऊ आता वॉर्डरोब.
इथे पूर्ण कपाट वगैरे तुम्हाला दिसेल. ह्या छोट्या बास्केटमध्ये आमच्या अगस्तीचे कपडे असतात डेली यूजचे. आणि असा आमचा छोटूसा हा बेडरूम आहे. इथे मोठी खिडकी आहे. ह्या खिडकीतूनही बाहेरचा लुक खूप सुंदर दिसतो. आम्ही अगस्त्यच्या झोक्यासाठी ते दोन पॉईंटसुद्धा इथे काढून घेतलेले आहेत बेडरूममध्ये. आणि हा बेडरूमच्या खिडकीमधून आम्हाला रोड फेसिंग व्ह्यू दिसतो बघा. समोरच्या पूर्ण बिल्डिंग्स, टावर्स वगैरे सर्व दिसतं. आणि आमच्या तिन्हीही रूममधनं आम्हाला छान हा रोड फेसिंग व्ह्यू दिसायला मिळतो बघा. आणि खूप छान वाटतं इथे, मस्त खूप छान सुंदर ऊन येतं घरामध्ये पूर्ण. सर्व ऊन, खरं तर घरामध्ये ऊन आलंच पाहिजे, उन्हाशिवाय काही पर्याय नाही बघा. आणि हे असं माझं छोटंसं घर आहे. तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच छान छान ब्लॉगसोबत.